आजकाल सोशल मीडियावर काय काय बघायला मिळतं, पण आज आपण ज्याच्याबद्दल बोलणार आहोत ना, तो जरा हटके आहे. विचार करा, एक असा इन्फ्लुएन्सर जो सकाळी जिममध्ये घाम गाळतो आणि दुपारी धोतर नेसून लोकांच्या पिढ्यानपिढ्यांचा इतिहास वाचून दाखवतो. आज आपण अशाच एका तरुणाची गोष्ट पाहणार आहोत ज्यांनी दोन पूर्णपणे वेगळी जगं एकत्र आणली आहेत.
मग तुम्ही म्हणाल, यात काय नवीन आहे? आजकाल हजारो रील स्टार्स आहेत, पण हा तरुण त्या सगळ्यांपेक्षा वेगळा का ठरतोय? चला, यामागचं रहस्य उलगडूया.
तर मग कोण आहे हा मुलगा जो अख्ख्या इंस्टाग्रामवर अक्षरशः धुमाकूळ घालतोय? त्याची क्रेज इतकी वाढली आहे की आता विषय फक्त सोशल मीडियापुरता राहिलेला नाहीये. थेट नॅशनल टीव्हीवाले सुद्धा त्याच्याबद्दल बोलतायत.
आणि इथे सगळं गणित आहे. एका बाजूला तो आहे एक फिटनेस इन्फ्लुएन्सर, एकदम मॉडर्न, रोज वर्कआउटचे व्लॉग बनवणारा, आणि दुसरीकडे दुसरीकडे तो आहे एक पारंपरिक कुळीवाचक, जो कित्येक वर्षांपासून चालत आलेली एक कौटुंबिक परंपरा जपतोय.
या तरुणाचं नाव आहे जीवन हेळवी आणि त्याची कहाणी, खरं सांगतो, तुम्ही आजवर कधीच ऐकली नसेल.
पण मग प्रश्न पडतो की नाही, की ही दोन टोकं तो एकाच आयुष्यात कशी काय जगतो? चला, बघूया त्याच्या प्रवासाकडे.
जीवन येतो हेळवी समाजातून, म्हणजे एक भटकी जमात. त्याचं आयुष्यच म्हणजे एक न संपणारा प्रवास. आज या गावात तर उद्या त्या गावात. स्वतःचाच एक ठराविक घर नाही, कामाची जागा नाही. काही दिवस एका ठिकाणी मुक्काम आणि मग पुन्हा पोटापाण्यासाठी पुढचा प्रवास सुरू.
पण गंमत माहितीये काय? इतकं सगळं असूनही तो अजिबात खचलेला नाही. उलट हे जे वाक्य आहे ना, तेच त्याचं आयुष्य आहे. तो ह्या भटकंतीतच आनंद शोधतो आणि एकदम मजेत आपलं आयुष्य जगतो. हीच त्याची खरी ताकद आहे.
आणि त्याच्या या दोन जगांमधला फरक तर त्याच्या कपड्यांवरूनच लगेच कळतो. बघा ना, सकाळी जिममध्ये एकदम स्टायलिश कपड्यांमध्ये दिसणारा जीवन कामावर जाताना मात्र पारंपरिक धोतर, सदरा आणि गांधी टोपीत दिसतो. म्हणजे जणू काही दोन वेगळेच माणूस. बरं, आपण इतक्या वेळपासून कुळीवाचन कुळीवाचन करतोय, पण हे नक्की आहे तरी काय? चला, त्याच्या या पारंपरिक कामाबद्दल जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
सोप्या भाषेत सांगायचं तर कुळीवाचन हे हेळवी समाजाचं पारंपरिक काम आहे. त्यांचं काम काय, तर वेगवेगळ्या कुटुंबांना भेट द्यायची, त्यांच्या पूर्वजांच्या म्हणजे पिढ्यानपिढ्यांच्या नोंदी वाचायच्या, त्यात नवीन जन्ममृत्यूची नोंद करायची. म्हणजे एक प्रकारे ते चालते फिरते फॅमिली हिस्टोरियनच आहेत.
मग हे काम चालतं कसं? सगळ्यात आधी तो आपला पारंपरिक पोशाख घालतो. मग ज्या कुटुंबाकडे जायचंय त्या गावाच्या दिशेने त्याचा प्रवास सुरू होतो आणि तिथे पोचल्यावर आपल्यासोबतच्या वहीतून तो त्या कुटुंबाचा अख्खा इतिहास वाचून दाखवतो आणि त्यात नवीन सदस्यांची नावे देखील नोंदवतो.
आणि या सगळ्या कामाचा आत्मा आहे ही खास नोंदवही. बघताय, एखाद्या मौल्यवान वस्तूसारखी गुलाबी कापडात गुंडाळलेली. ही साधी वही नाहीये, हा एक जिवंत खजिना आहे, ज्यात असंख्य कुटुंबांचा, त्यांच्या कित्येक पिढ्यांचा इतिहास जपलेला आहे.
पण मग एक मोठा प्रश्न उभा राहतो. आजच्या या फास्ट जगात जीवन ही इतकी जुनी परंपरा कशी काय जपत असेल, नाही का? अहो, तो फक्त जपत नाहीये, तर तोच या परंपरेचा नवा चेहरा बनलाय.
अर्थात हे सगळं बोलायला जितकं सोपं वाटतंय ना, तितकं करायला नाही. एकाच वेळी दोन पूर्णपणे वेगळी आयुष्य जगणं हे अजिबात सोपं नाही. यात आव्हानं तर असणारच.
आणि इथेच खरी गंमत आहे. इथेच टेक्नॉलॉजी त्याच्या मदतीला धावून येते. तो आपल्या रील्समधनं आपलं हे युनिक आयुष्य लोकांसमोर ठेवतो. त्याचे वर्कआउट्स, त्याचं पारंपरिक काम, या प्रवासात येणारे चांगले वाईट अनुभव, सगळं काही तो एकदम प्रामाणिकपणे शेअर करतो.
आणि लोकांना त्याचा हाच खरेपणा प्रचंड आवडतोय. बघा हा आकडा. आज इंस्टाग्रामवर त्याचे पन्नास हजारांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत आणि हा आकडा काही थांबायचा नाव घेत नाहीये. तो रोजच्या रोज वाढतच चाललाय.
त्याच्या या प्रवासातून एक खूप मोठा आणि महत्त्वाचा संदेश मिळतो. तो हेच दाखवून देतोय की परंपरा आणि आधुनिकता हे काही एकमेकांचे दुश्मन नाहीत. ते अगदी सहज एकत्र राहू शकतात. आपल्याला यापैकी काहीतरी एकच निवडायची गरज नाहीये.
म्हणजे बघा, आपली गोष्ट जगाला सांगून जीवन एका विस्मरणात जाऊ पाहणाऱ्या परंपरेला या डिजिटल युगात एक नवीन आयुष्य देत आहे. तो फक्त एक इन्फ्लुएन्सर नाहीये, तो आहे परंपरेचा वारसदार आणि नव्या युगाचा संस्कृती रक्षक.
तर मग जीवनची ही गोष्ट ऐकल्यावर आपल्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न नक्कीच यायला हवा की हे जे तंत्रज्ञान आहे ते खरंच आपल्या परंपरा संपवतंय की त्यांना जपण्याची, त्यांना नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची एक कधीही न मिळालेली संधी देतंय? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?